नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रेड स्वस्तिक सोसायटी, स्पर्श फाउंडेशन आणि निरामय हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने टिटवाळामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. रेड स्वस्तिक सोसायटी, स्पर्श फाउंडेशन आणि निरामय हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराला टिटवाळ्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. टिटवाळ्यातील उद्योजक मनोज पवार यांनी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदान शिबिराला महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. तसेच रेड स्वस्तिक सोसायटीचे प्रमोद नांदगावकर यांच्या सहयोगाने स्पर्श फाउंडेशनचा रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच टिटवाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कदम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी स्पर्श फाउंडेशन व निरामय हॉस्पिटलला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डिस्ट्रिक्ट सर्जन सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर तीनचे प्रमुख डॉक्टर पवार सर, विलास वाघमारे यांची उपस्थिती होती. तसेच स्पर्श फाउंडेशनचे प्रमुख डॉक्टर पुष्पराज स्वामी, संदीप पाटील, मंगेश धुरंधर यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले व सन्मानचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन महेश हेगडे, हर्षल पवार, सिद्धार्थ निकम, रज्जाबली शेख यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले समाजासाठी असलेले योगदान दर्शविले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.